अगे मयुरी, इथे काय करतेस बसून? आणि एवढा विचार कसला करतेस तू?
अरे काही नाही रे, आज पण मला लग्नासाठी स्थळ आलं होतं, पण मी नकार दिला.
अगं मेलस, का नकार तरी का दिलास?
अरे पण ते स्थळ कोकणातलं नव्हतं ना.
अगं मग काय झालं? अगं मेलस, लवकर लग्न करून टाक.
अरे माझा आई बाबा, आपल्या कोकणातले सण समारंभ, गणपती, शिमगा हे सगळं सोडून मी दूर कशी जाऊ रे? म्हणून मला कोकणातलं स्थळ पाहिजे.
अगं एवढंच ना, मग आपला कोकण वधूवर ॲप आहे ना. अगं इथे रजिस्ट्रेशन कर, इथे खरी माणसं आणि खरी विश्वासाची नाती जुळतात.
अरे पण या ॲपवर कसा विश्वास ठेवू रे?
अगं हा ॲप ट्रस्टेड आहे. कोकणातील हजारो प्रोफाईल्स गव्हर्नमेंट आयडीने व्हेरीफाय आहेत. महत्वाची गोष्ट काय माहितीये काय? ह्या ॲपमध्ये मुलींसाठी फ्री आहे आणि या ॲपमधून खूप लोकांची लग्न जुळलेत.
काय, खरंच? मग आताच रजिस्ट्रेशन करते.
बघ, आता लवकर रजिस्ट्रेशन करून घे. सगळं चाकरमनी गणपतीला गावाला जात आहेत, तर चहा पाण्याचा कार्यक्रम उरकून घे आणि अख्ख्या गावाला जेवण घाल. म्हणजे कसं आम्हाला जेवाय बिवाय भेटेल ना माहिती.
शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान.
जर तुम्ही इतर समाजातून असाल तर काळजी करू नका. याच कंपनीने कोकण वधूवर ॲप सोबतच इतर समाजाचे देखील मॅट्रिमोनी ॲप ओपन केला नाही. त्यावर जाऊन तुम्ही मनपसंत स्थळे बघू शकता.